भीमा खोऱ्यातील जवळपास सर्व धरणे नव्वद टक्क्याहून अधिक भरली आहेत. यामुळे पावसाचा जोर आणि आवकची स्थिती पाहून या धरणांमधून विसर्ग कमी जास्त करण्यात येत आहे. हा विसर्ग उजनीत येत आहे. यामुळे उजनी धरण झपाट्याने भरत आहे. उजनीनं ऐंशी टक्केचा पारा पार केला. आता उजनीने वेगानं शंभर टक्क्याकडे वाटचाल सुरू केली आहे. काल रात्री एक वाजेपर्यंत उजनीची आवक पंच्याहत्तर हजारावर पोहोचली होती. आज चार ऑगस्ट उजनी धरणाचे सकाळी सहा वाजेचे अपडेट आलेले आहेत. ते अपडेट पाहण्याआधी आपण जर आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. आज सकाळी सहा वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये सत्याहत्तर हजार एकशे एकोणतीस क्युसेकने पाणी जमा होत आहे. काल रात्रीच्या तुलनेत आवकमध्ये वाढ झाली आहे. काल रात्री नऊ वाजेच्या अपडेटनुसार उजनी धरणात पासष्ट हजार तीनशे चौऱ्याहत्तर क्युसेकने पाणी जमा होत होते. उजनी धरणात एकूण एकशे आठ पॉईंट बासष्ट टी एम सी पाणीसाठा जमा झाला आहे. तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा चव्वेचाळीस पॉईंट शहाण्णव टी एम सी इतका आहे. उजनी धरण सध्या त्र्याऐंशी पॉईंट ब्याण्णव टक्क्यावर आहे.